जय लक्ष्मी माता. माता लक्ष्मीचं व्रत यशस्वीरित्या पूर्ण झाले, पण माता लक्ष्मीचा पूर्ण आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि व्रताचं फळ प्राप्त करण्यासाठी उद्यापन योग्य पद्धतीनं करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. थोडीशी पण जर का चूक झाली तर व्रताचं फळ कमी होऊ शकतं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचे उद्यापन कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे.
यामध्ये आपण पाहणार आहोत ते एक उद्यापनासाठी लागणारे संपूर्ण साहित्य, 2 नंबर आहे विधीची अचूक पद्धत आणि 3 नंबर सर्वात महत्त्वाचा उपवास सोडण्यापूर्वी काय करावं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या पूजेमध्ये कोणतीही त्रुटी राहणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर चला लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी उद्यापन कधी करायचं हे पाहूया. उद्यापनाचा विधी तुम्ही शेवटच्या गुरुवारी तुम्ही उपवास सोडत असाल त्या दिवशी सकाळी करू शकता. उद्यापनाची तयारी कशी करायची? सर्वप्रथम पूजास्थळ स्वच्छ करून घ्या आणि नेहमीप्रमाणे माता लक्ष्मीची तिथे स्थापना करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं उद्यापनासाठी कोणतं साहित्य लागतं ते तुम्ही नोट करून घ्या. पूजेसाठी जे आपण नेहमी दर गुरुवारी आपण साहित्य वापरत असतो तसंच साहित्य आपल्याला लागणार आहे आणि पूजा पण तुम्ही तशीच मांडायची आहे. आता देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा आपल्याला प्रतिमा लागणार आहे. त्यात अखंड दिवा, कलश, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आणि हार, धूप आणि अगरबत्ती आणि 5 प्रकारचे फळं असतील तर 5 नाही तर सेम 5 फळं पण चालतील. पंचामृत, नैवेद्याचा प्रसाद. आता त्यामध्ये खीर असू शकते किंवा शिरा असू शकतो. आता दानामध्ये देण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते खास साहित्य. उद्यापनासाठी आपल्याला लागणार आहे एक सुवासीन. तिला दान देण्यासाठी लागणार आहे आपल्याला काय साहित्य, तर नवीन साडी, तुम्हाला साडी द्यायची असेल तर साडी किंवा तुम्ही ब्लाऊज पीस पण देऊ शकतात. आता ते आधी देवीला अर्पण करायचं आहे, त्यानंतरच ते ताईंना द्यायचं आहे. आता एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे 2 विड्याचे पानं घ्यायचे आहेत, त्यावर नारळ ठेवायचं आहे आणि आपण ते त्या ताईंना देणार आहोत. आता विड्याची पाने 4 ते 5, म्हणजे त्याच्यामध्ये पानं, सुपारी, दक्षिणा एकूण अशी बांधणी करून द्यायची आहे. आता वाणाचे साहित्य काय काय असेल, त्यामध्ये हळद, कुंकू, बांगड्या, आरसा, फणी, गजरा, आणि दक्षिणामध्ये 11 रुपये किंवा 21 रुपये असं तुम्ही ठेवू शकता. आता उद्यापनाची विधी करूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर विड्याच्या पानावर नारळ ठेवून हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून त्याची व्यवस्थित तुम्ही अशी पूजा करून घ्यायची आहे. नंतरून देवीच्या प्रतिमेला हळद, कुंकू, वस्त्र आणि फूल अर्पण करायचे आहे, म्हणजे आपण ओटी भरतोय देवीची असं होईल. आता सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे कथा आणि आरती. आता तुम्ही देवीची आरती पण करून घ्यायची आहे, म्हणजे आपली देवीची आरती आणि कथा झाल्यानंतर हात जोडून देवीला कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि आपली इच्छा तुम्ही जी इच्छा पकडून उपवास करत आहात ते देखील तुम्ही अजून तिथे सांगून द्यायचं आहे.
महालक्ष्मी वसई व्याप रूपे महालक्ष्मी पावले
उद्यापनातील सर्वात मोठं पुण्य ते म्हटलं जातं की दान असतं असं. माता लक्ष्मीला अर्पण केलेले वस्त्र, फळे आणि दक्षिणा एका सुवासिनीला दान करावी. दान स्वीकारणारी सुवासिनी तुमच्या व्रताची संपूर्ण सांगता तीच करत असते. आणि हो, उद्यापन पूर्ण झाल्यावर लगेच उपवास सोडून नाही द्यायचा. ज्या सुवासिनीला तुम्ही दान देत आहात तिला आधी जेवायला द्या, तिचे जेवण झाल्यानंतरच तुम्ही जेवण करायचं आहे, म्हणजे तुम्ही तेव्हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन होतं. उद्यापनाची विधी संपूर्ण झालेली आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. हा प्रयत्न माता लक्ष्मी नक्कीच स्वीकारेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फौजी वाईफ निलिमा चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय लक्ष्मी माता.